बघा, जेवढ्या झाडाला आपण काडी बांधली तेवढी झाडं सक्सेस झालेली आहेत. बघा, आणि ही जागेवर बांधलेल्यामुळं केशर काडी हमखास खास केशरच इथं आपल्याला मिळणार आहे बघायला, किंवा उत्पादनात सुद्धा भेसळ राहणार नाही. बघा, सुंदर असं फुटवा आलेला आहे. ही फूट नेहमीच काढीत राहावी लागते, म्हणजे ह्या फुटीला जोर येतो. बघा मित्रांनो, आपण असं कलम जोडलेलं आहे, परंतु ही फूट वेळच्या वेळेला काढणं फार महत्त्वाचं आहे. हे सुद्धा आता फुटतंय. बघा, कशी सुंदर अशी ही बाग फुललेली आहे. हा तुळजापूरमधील प्लॉट आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण हा व्हिडिओ जे काढतो ती फक्त आणि फक्त लोकांना प्रोत्साहन मिळावं शेतीविषयक, याच्यासाठी आपण हा व्हिडिओ काढीत असतो. याच्यातून काही आपल्याला पैसे मिळत नाहीत आणि काहीही नाही.
बघा, हे असं बांधलेलं आहे जोड, खूप छान असं. नमस्कार शेतकरी मित्र, मी शंकर नरहरी देशमुख, Prernecha sagar या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आम आजचा टॉपिक आहे आंबा. आंब्याला ग्राफ्टिंग केलेलं आहे आणि त्याच्यावर किती सुंदर असं बघा ही फूट आलेली आहे. बघा, आणि शंभर टक्के सक्सेस झालेला आहे.